मोरवंची येथील अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना शिवरायांचा छावा हा सिनेमा शिवजयंतीचं औचित्य साधून मोहोळ येथील ममता टॉकीजमध्ये दाखवण्यात आला.
मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथील प्रसाद मोहिते यांच्या प्रार्थना फाउंडेशन संचलित अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना शिवरायांचा छावा हा चित्रपट शिवजयंतीचं औचित्य साधून मोहोळ येथील ममता टॉकीजमध्ये भाजप युवा मोर्चा मोहोळ तालुका अध्यक्ष अंकुश अवताडे यांच्या वतीनं दाखवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. दादाने आज मोहोळमध्ये आम्हाला थिएटरला आणलं आणि पिक्चर दाखवण्यासाठी, त्याबद्दल दादाचा धन्यवाद. आणि दादा आमच्यासोबत स्वतः पिक्चर थिएटरला पिक्चर बघायला आमच्यासोबत आले, त्याबद्दल दादांनी आम्ही पिक्चर ती दादांनी छावा चित्रपट दाखवायला आम्हाला आणलं इथं, त्याबद्दल दादाचे धन्यवाद आणि आम्हाला खूप समाधान वाटलं.
यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पदाधिकारी उपस्थित होते.
वंचितांना, अनाथ मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त छावा हा चित्रपट दाखवत आहेत. ज्याला कुणी नसतं, ज्यांनी थिएटर, मॉल हे बघितलेलं नसतं, अशा अनाथ मुलांचं पालन, 70 मुलांचं पालन प्रसाददादा मोहिते माझे मित्र करत आहेत. यांना कधीही प्रवासात मोकळं आयुष्य जीवन, ज्याला कुणी आई वडील चुलता नसतो, त्याला भावना प्रेम देणारे खूप लोक कमी असतात. अशा विचाराला प्रेरित होऊन आज आम्ही एक संकल्पना आणली आणि सर्व मुलांना आज आम्ही मोहोळ येथील ममता टॉकीज येथे छावा या सिनेमा दाखवण्यासाठी आणला आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारल्या, त्यांच्यासोबत शिवजयंती साजरा केली. ज्या मुलांना आज आशा वाटत होती की आपल्यासोबत शिवजयंती कोण साजरा करतं, करत नाही, कोण हुजगुज बोलतं, बोलत नाही, तर आम्ही एक प्रयत्न केला आहे की समाजात अशा ज्या लोकांना कुणी नाही त्यांना आम्ही एकत्र येऊन प्रसाददादांसोबत असा प्रयत्न करतोय की समाजात ज्याला कुणी नाही त्याला आम्ही आहोत, ही भावना आणि संकल्पना विचारात घेऊन आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत. भविष्यात ही अशी शिवजयंती साजरा करण्याचा प्रयत्न करतोय आणि करत राहू. जय शिवराय.